इयत्ता 8वीच्या शिष्यवृत्तीच्या क्लासमध्ये आपण सर्वजण आहोत. तर इयत्ता 8वीच नाही तर 5वी आणि 8वी ह्या दोन्ही शिष्यवृत्ती परीक्षेला अतिशय महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न तो म्हणजे आहे भारत देशा शेजारील देश कोणकोणते आहेत. आता आपण बऱ्याच ठिकाणी भूगोलच्या पुस्तकामध्ये म्हणा किंवा इतर जनरल नॉलेजच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की भारताच्या शेजारी जे काही देश आहेत त्या देशांचा आपण अभ्यास करत असतो, कोणकोणते देश आहेत, परंतु आपल्याला ते देश लक्षात राहत नाही. तर आज आपण त्याची अतिशय सोपी ट्रिक्स पाहणार आहोत. त्या सोप्या ट्रिक्सवरून आपल्या भारत देशाच्या शेजारील कोणकोणते देश आहेत आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि कधीही विसरणार नाही अशी ट्रिक्स या ठिकाणी पाहणार आहोत. तर ट्रिक्स अशी आहे, ट्रिक्स जाणून घ्यायची का तुम्हाला? भारता शेजारील देश लक्षात ठेवण्याची एक सोपी ट्रिक्स आहे, एक वाक्य आहे. वाक्य जाणून घ्यायचे सगळ्यांना? वाक्य आहे, श्रीने बचपन में MBA किया. हे वाक्य आहे की श्रीने बचपन में MBA KIA. आता या वाक्यातील प्रत्येक शब्दामध्ये एका देशाचं नाव लपलेलं आहे. आता या ठिकाणी दोन अक्षर आहेत ते आपण वगळून टाकायचे. एक हा ने वगळून टाकायचा आहे आणि दुसरा जो आहे तो या आपल्याला वगळून टाकायचा आहे. आता उरलेले जे शब्द आहेत त्या उरलेल्या शब्दावरून आपल्याला भारत देशा शेजारील जे काही देश आहेत त्यांची नावं शोधायची आहेत. आता खरं म्हणजे हा गमतीचा भाग आहे की श्रीने बचपन में MBA KIA. कोणीही बचपनमध्ये म्हणजे लहान वयामध्ये MBA करू शकत नाही, म्हणून थोडंसं विनोदी वाक्य आहे म्हणून आपल्या लक्षात राहू शकतं. आता तुम्हीच मला देशांची नावं सांगायची आहेत. पहिले या ठिकाणी शब्द अक्षर आहे तो आहे श्री.
श्रीलंका.
श्रीलंका. आता आपण अगोदर काय करूयात की सगळे जे काही अक्षर आहेत ते आपण एका खाली एक लिहून घेऊयात. पहिला आहे श्री, दुसरा काय आहे ग, तिसरा च, त्याच्यानंतरचा त्यानंतरचा आहे न, त्यानंतरचा आहे मे, त्यानंतर आहे त्यानंतर आहे त्यानंतर आणि त्याच्यानंतर आहे. चला आता या ठिकाणी श्री, श्री पासून देश होतो श्रीलंका. त्यानंतर ब, ब पासून आहे, ब पासून काय होतो? बांगलादेश. बांगलादेश. नंतर आहे च,
चायना.
चायना नाही, चीन. काय होतो? चीन. चला त्यानंतर आहे प,
पाकिस्तान.
पाकिस्तान. चला, न पासून सांगा.
नेपाळ.
शाबास. न पासून आहे
नेपाळ.
चला, त्यानंतर आहे म. म पासून सांगा. म पासून कुठला देश आहे? म पासून आहे. आता मे पासूनच आला पाहिजे असं नाही, तुम्ही म पासून करू शकता, म्या पासून करू शकता, मी पासून करू शकता.
म्यानमार.
म्यानमार बरोबर आहे. काय आहे? म्यानमार. त्यानंतर आहे परत एम. एम म्हणजेच काय? म. सांगा. नाही.
मेक्सिको.
नाही. भारताच्या शेजारील देश म्हणतोय आपण. कोणता होईल? मालदीव. कोणता आहे? मालदीव. चला, त्यानंतर आहे परत बी. बी भूटान. बी पासून काय आहे? भूटान. चला, त्यानंतर अफगाणिस्तान. राईट, बरोबर आहे. काय आहे? अफगाणिस्तान. काय आहे? अफगाणिस्तान. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, की पासून असा कुठलाच देश भारताच्या शेजारी नाही. क पासून आणि ई पासून म्हणा, ई पासून कुठलाच देश नाहीये, त्याच्यामुळे आपण तो भाग लक्षात ठेवायचा नाहीये. पण हे वाक्य लक्षात ठेवायचे की स्त्री ने बचपन में MBA KIA. त्यातलं ने, या आणि की हे तीनही शब्द आपण या ठिकाणी डिलीट करायचे आहेत आणि उरलेले जे काही अक्षर आहेत त्या अक्षरावरून आपण अशा पद्धतीने श्रीलंका, बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, मालदीव, भूटान आणि अफगाणिस्तान हे देश आपल्या भारत देशा शेजारी आहेत. आज आपण इयत्ता 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेतील भारत देशा शेजारील जे काही देश आहेत ते आपण अतिशय सोप्या पद्धतीने ट्रिक्सने या ठिकाणी समजून घेतलेत. तुम्हाला सर्वांना कळाले? विसरणार का कधी? लक्षात ठेवणार? मग आजचे भारत देशात शेजारील देश तुम्हाला सर्वांना कळाले? ओके, धन्यवाद.